मी नेहमीप्रमाणे ज्या काही लोकांच्या समस्या आमच्याकडे असतात विशेषतः आता पावसाचं वातावरण आणि शेतकऱ्यांच्या समस्या मोठ्या प्रमाणात आहेत म्हणून शासकीय विश्रामगृह अकोला येथे दुपारी दोन वाजता सर्व लोकांना भेटीचा वेळ दिला होता त्या पद्धतीनं विविध गावातील लोक त्यांच्या समस्या घेऊन मला भेटायला आले होते दोन वाजता मी या ठिकाणी आलो आणि आल्यानंतर अजूनही तिथेच बसलेलो आहे मी गाडीत येईपर्यंत कोणी माईचा लाल समोर आला नाही मी गाडीत असेपर्यंत एक कोणी मर्द समोर आला नाही मात्र मी ज्यावेळेस अँटी चेंबरमध्ये बसून काही घटना म्हणजे शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या काही गोष्टी समजून घेत होतो तितक्यात अचानक दार तोडण्याचा दार लोटण्याचा आवाज आला आणि गाडीच्या काचा फुटल्याचा आवाज आला ती झुंड मनसे नावाच्या पक्षाची झुंड होती आज त्यांच्या पक्षाचा माझ्या माहितीप्रमाणे विभागीय आढावा घ्यायला कोणीतरी त्यांचा वरचा पदाधिकारी आला होता त्या वरच्या पदाधिकाऱ्याला बरं वाटलं पाहिजे म्हणून आमच्या जिल्ह्यातल्या काही एक दोन कार्यकर्ते कारण त्यांची ताकद या जिल्ह्यात अगदी शून्य आहे त्यांनी त्या वरच्या नेत्याला बरं वाटावं म्हणून दार तोडलं दार तोडून हल्ला करण्यासाठी अगदी सशस्त्र गुंडांची टोली जशी येते तसा एकट्याला पाहून हल्ला करण्याचा प्रयत्न केला पण माझे सर्व सहकारी या ठिकाणी बसलेले असल्यामुळं त्यांचा हल्ला इथून निष्फळ गेला आणि मग रागात त्यांनी येऊन एक कुंडी घेतली आणि माझ्या गाडीचे काच फोडताना एका महिलेला पुढं केलं शेवटी महिलेला पुढे केल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांचाही त्या ठिकाणी नाइलाज झाला नाहीतर मनसेवाले आले होते पण त्यांना त्यांच्या व्याजासहित आम्ही त्याचं चुक्त करून देत होतो पण आमची ती परंपरा नाही आमच्या पक्षाने आम्हाला सामंजस्याची भूमिका घ्यायला शिकवलेली आहे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा हे आमचं दैवत आहेत जसं त्यांच्या साहेबांवर बोलल्यानंतर त्यांच्या बुळाला आग लागली तसं आमचंसुद्धा मन कुठं व्यथित होते की गल्ली बोळातले टुकार लोक ज्यावेळेस आमच्या अजितदादांवर टीका करतात त्यावेळेस त्यांना थोडीस थोड उत्तर दिलं पाहिजे महिलेला पुढं केलं नसतं तर आमच्या लोकांनी त्यांचे हातपाय कार्यक्रम त्यांचा वाजून त्यांना घरी पाठवलं असतं फ्रॅक्चर करून पण आम्ही कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आमच्या अकोल्या जिल्ह्यात निर्माण होईल असं मी वागलो नाही मी स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक यांना फोन करून सांगितलं आता माझ्या माहितीप्रमाणे सर्व पोलीस आलेले आहेत सर मी सीसीटीव्ही फुटेज घेतलंय ज्यांनी ज्यांनी या गाडीवर भ्याड हल्ला केलाय त्या भ्याड हल्ल्याचा मी निषेधच पण हे खरंच मर्दाची अवल्यात असते तर मला समोरासमोर येऊन भेटले असते तिथं वैचारिक चर्चा केली असती पण ही मर्दाची अवल्यात ठरले नाहीत हे शेवटी नपुंसकच ठरले त्यामुळे अशा लोकांना कशा पद्धतीने उत्तर द्यायचं ते आम्हाला माहीत आहे फक्त संस्कृतीचा भाग म्हणून मी शांत आहे जे काही कायदेशीर कारवाई करायची आहे ते मी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्याविरुद्ध एफ आय आर दाखल करणार आहे